सांगलीत बुधवारी रात्री झालेल्या राहुल साळुंके याच्या खुनाच्या घटनेनंतर मयताच्या नातेवाईकांनी संशयित हल्लेखोराच्या घरावर दगडफेक करीत तोडफोड केली. चार ठिकाणी जमावाने हल्ला करीत तोडफोड केली. बुधवारी रात्री गणपती मंदिरासमोर राहुल साळुंके यांचा खून झाला होता. खुनाच्या घटनेनंतर सकाळी साळुंके याच्या खुनातील संशयित हल्लेखोराच्या घरावर हल्ला चढवला. या हल्ल्यात खुनातील हल्लेखोर असणाऱ्या संशयिताच्या घराची तोडफोड करीत नुकसान केले. घटनेची माहिती समजताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत जमाव तिथून निघून गेला होता. या घटनेत संशयिताच्या घराचे मोठे नुकसान झाले आहे.
बोला.
जामवाडीतली होती तो सगळी ती. सगळी ती लोक आली होती. आमचं घर सगळं. मी नुकतीच कामावरून आलोय, मला काय सुद्धा माहित नाही बघा. रात्रपाळीला गेलतो मी, रात्रपाळीला गेलतो.
हं,
आता कामावरून येऊन नुसतं मी घरात आता झाडू तर मारायला पाहिजे, रात्रभर आपण गेलोय म्हणल्यावर.
हं,
तेवढेच सगळी जमाव आला तिकडं, सगळ्या बायका आल्या, सगळे दगडफेक केली, सगळं घराचं नुकसान केले.
हं,
माझं सगळं साड्या गळ्यातलं ते सगळं तोडले.
हं.
माझ्या अंगावर आलेत सगळे, बायकांनी मिळून मारले.
किती वाजता झाले?
हे आत्ता एक अर्धा एक तास झालाय.
पोलीस आलते का?
आले होते पोलीस, आल्यावरच ती सगळी गेलीत.
ठीक. हं, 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 हं.
हे केलंय बघा, पगार आलेलं, पैसे ठेवलेलं ते सगळं पाक नुकसान हे करून गेलेत सगळं. घराचे पण नुकसान केले आणि पैसे गळ्यातलं ते सगळंच गेले. हे बघा साडी फाडून ठेवले ते बघा, त्यांनी वडली हो बाहेर मला. मी तसंच आत दरवाजाला हे करून आत सरकलो. फार आतल्या खोलीपर्यंत विटात दगड टाकल्यात. ते बाहेर न मारले तो सगळे तिकडं, काचा फोडलेत.
ठीक आहे, ठीक.